श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जर प्रखर पितृदोष असेल तर आपण पितृपक्षामध्ये कुठली सेवा करायला हवी. आता मागच्या व्हिडिओमध्ये पितृस्तुती स्तोत्र वाचलं, हे तर आपण हेच व्हिडिओ बघितलं, ते कसं वाचायचं का वाचायचं ते बघितलं. परंतु कधी कधी काय असतो, खूप प्रखर पितृदोष असतो, त्यांच्या घरात खूप मोठा दोष असतो आणि त्यांना खूप त्रास होतो त्याचा. तर त्याच्यासाठी किंवा आपल्याला प्रत्येकाने जरी केलं तरी चालतं. हे पितृपक्षामध्ये 15 दिवसच करायचं असतं, बाकी रोजचं करण्यासाठी काही नाही, 15 दिवसच करायचं ते. तर हे आहे हवन आहे हे. आता हे हवन करायचं आहे, बाह्य शांती सुक्ताचं हवन करायचंय. हेच नित्यसेवेतच आहे बघा. हे आपल्याला नित्यसेवा हा आपला हा ग्रंथ आहे, सॉरी इकडनं नित्यसेवा हा ग्रंथ आहे, याच्यामध्येच आहे. आपलं हे पितृस्तुती स्तोत्र आहे आणि त्याच्या अगोदर आहे बरं का. इथे मागच्या पानावर, हे अगोदरच्या पानावर आहे. त्याच्यात सगळं दिलेलं आहे, कसं करायचं हवन, काय करायचं, हे सगळं दिलेलं आहे याच्यामध्ये. हवनचं दिलेलं आहे. आणि बघा ते पित्रांसाठी करायचं असतं. खूप खूप म्हणजे पितृदोष असतो प्रत्येकाला, म्हणजे जे काही पुनर्जन्माचे असतात किंवा त्यांना पितृदोष खूप आहे, खूप त्रास आहे, सगळ्या गोष्टीचा त्रास आहे, कुठलं पण काम होत नाही वगैरे सगळ्या गोष्टी असतात, त्याच्यासाठी असते. तर आणि ज्यांना काही हे नाही तरी सुद्धा त्यांनी पित्रांच्या मुक्तीसाठी किंवा आपल्याला पितृदोषातून मुक्ती मिळण्यासाठी करायचं असतं. तर आता हे काय आहे बघा, हे आपल्याला पितृस्तुती बाह्य शांती सुक्त, हे बाह्य शांती सुक्त आहे, त्याचं हवन करायचं. काय करायचं आता त्याचं, काय करायचं, एक हवन पात्र असतं आपल्याकडे, हवन पात्र घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एवढीशी गायची गौरी घ्या, गायची गौरी घ्या, तिला तिच्यावर तूप टाकून ती पेटवा आणि एका वाटीमध्ये तूप घ्या, 1-1.5 चमचा तूप लागेल, काही खूप नाही लागत, एखादा चमचा तूप, थोडंसं त्याच्यावर गौरी तूप टाकायचं नाही, थोडंसं तूप घ्या, त्यात थोडे काळे तीळ टाका, त्या तुपात थोडे काळे तीळ टाका. आणि आपल्याला हे बघा आता हे जे आहे ना, तर इथे एक पहिला आहे ना नमन आहे, हे नमन आहे, हे नमन वाचायचे, हा पहिले वाचायचंय, म्हणजे पहिली ओवी आहे ना वाचायचंय. पितृसूक्त पाठ म्हणजे बाह्य शांती सूक्तच हे पितृसूक्त आहे. तर हे पहिलं नमन आहे, पहिलं फक्त वाचायचं आहे हात जोडून, मग दुसरं विनियोग वाचायचं आहे आणि तिसरं ज्या मग म्हणजे पहिलं त्याच्यात आहे ते पहिले ओवी वाचायचं आहे, मग विनियोग आहे आणि मग आता जे दुसरी ओवी आहे, दुसरी ओवी आहे त्यापासून हवन करायचं, दुसऱ्या ओवीपासून हवन करायचं आहे. तर काय करायचं आहे, गौरीवर आहे ना, गौरीवर थोडस ते आपण जे चमचा हे सॉरी वाटीमध्ये तीळ आणि तूप मिक्स केलेलं आहे ना ते आता हे वाचायचं, एक ओळ वाचायची, लगेच तिथं जिथं आपण प्रत्येक हवनला काय म्हणतो स्वाहा असं म्हणून ते हवनात तूप टाकत असतो ना, तर इथं तसं नाही करायचं, आपल्याला स्वधा म्हणून तूप टाकायचंय.
पित्रांना स्वधा म्हणता, देवाला स्वाहा म्हणता, हे लक्षात घ्यायचं. स्वाहा बोलायचं नाही, स्वधा बोलायचं. एक वेळ बोलली का स्वधा, प्रत्येक ओळीच्या तिथे स्वधा, प्रत्येक ओवींना स्वधा म्हणून हवन करायचं आहे. जसं आपल्याला 2 ते 15 ओवीपर्यंत आपल्याला हवन करायचंय. 16 ओवीचे नाही, 2 ते म्हणजे पहिल्या ओळीला करायचं नाही, 2 ते 16 ओवी, 2 ते 15 ओवींपर्यंत, 2 ते 15 ओवींपर्यंत हवन करायचं आहे. प्रत्येक ओवीला जे ओळ वाचायची अंक आला का स्वधा, परत वाचायची ओळ वाचायची अंक आला का स्वधा, परत ओळ वाचायची अंक आला का स्वधा, असं 2 पासून तर 15 पर्यंत आपल्याला हवन करायचंय. म्हणजे 2 ते 15 ओवींचं हवन करायचं आपल्याला. त्यानंतर आपण हात जोडून जे पण तिथे दिलेले नमन म्हणून हात जोडून त्यांना प्रार्थना करायची. नमन आहे ते म्हणजे प्रार्थना आहे. तर हे आपल्याला हे करायचं फक्त हे 15 दिवसासाठीच आहे. गायची इतकीशीच गौरी लागणार आहे आपल्याला, काही खूप लागणार नाही. ते काही 15 ओळींचं आपल्याला करायचंय हवन. 15 पण म्हणता येणार नाही, एक ओळीचं तर नमनच, आपल्याला 14 ओळींचं करायचंय, प्रॉपर 14 ओळींचं करायचंय. त्यामुळे आपल्याला जास्त काही तूपही लागणार नाही, जास्त मोठी गौरी पण लागणार नाही, थोडीशी घ्यायची आणि ते देवाजवळ बसून करायचं नाही. आता ते सांगायचंच राहिलं, मेन राहिलं हवन. हवन आपल्याला तसंच घराच्या नैऋत्य कोपऱ्यात दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे. आपल्या समोर हवन पात्र घ्यायचं आहे, त्यात थोडी गौरी पेटवायची आहे आणि तिथंच करायचं. जे आपण पितृस्तुती स्तोत्रासाठी जे काही आसन घेतो तेच आसन त्याला घ्यायचं आहे आणि ते आसन आपल्याला इतर कुठे वापरायचं नाहीये. त्यानंतर हे सुद्धा झाल्यावर आपल्याला हवन झाल्यावर आपल्याला हातपाय धुवून मगच आपल्याला घरात कुठे पण स्पर्श करायचा आहे. आता तुम्ही जर यांना दोन्ही सेवा करत असेल, हवन पण करत असेल आणि पितृ तुष्टिकारक स्तोत्र पण वाचत असेल, तर मग हवन करून घ्यायचं आणि मग हे स्तोत्र वाचायचं. नंतर जसं मागच्या व्हिडिओ सांगितलं की आसन झटकून मग एका बाजूला ठेवायचं वगैरे वगैरे, त्याच्यासाठी मागची व्हिडिओ बघून घ्या. तर मागच्या व्हिडिओत आपण सांगितले की कसं करायचं ते हा पितृस्तुती स्तोत्र वाचायचं किंवा पितृतुष्टिकारक स्तोत्र. तर मग जर आता आपल्याला हे तर रोजच वाचायचंय, परंतु आता पितृपक्षामध्ये आपण दोन्ही पण सेवा करायची आहे. पण बाह्य शांती सूक्ताचे जे हवन आहे हे फक्त पितृपक्षात करा, इतर दिवशी नाही केलं तरी चालेल. मग ज्या दिवशी तुमच्याकडे श्राद्ध असेल त्या दिवशी करा, बाकी इतर वेळेला नाही केलं तरी चालेल. पण पितृस्तुती स्तोत्र आपल्याला कायम वाचायचंय. मग आता हे बाह्य शांती सूक्ताचं हवन आपल्याला फक्त 15 दिवस करायचंय पितृपक्षाच्या. आता तुम्ही आज व्हिडिओ बघितली तर उद्यापासून लगेच सुरुवात करा. पण ही व्हिडिओ जर तुम्हाला उशिरा बघायला मिळाली असेल तर जेवढे दिवस सापडेल तेवढे दिवस तुम्ही करू शकता हवन. शक्यतो हे पुरुषांनी करावं, घरातल्या पुरुषांनी करावं, पण नसेलच तर पुरुष तर स्त्रियांनी तर शक्यतो नाही करायचं, पुरुषांनीच करायचं ते.
पुरुषांनीच करा शक्यतो, स्त्रियांनी नाही, हवन नका करू. मग स्त्रियांनी फक्त पितृस्तुती स्तोत्र वाचन करा, स्त्रियांनी हवन नका करू, वाचन करा, चालेल, वाचन केलं तरी चालेल. त्या अगोदर स्वामींना म्हणजे अगोदर तुम्हाला आता उद्यापासून सेवा करायची तर अगोदर स्वामींना विनंती करा, स्वामी असं अशी सेवा करतोय मी, माझ्याकडनं करून घ्या, माझ्याकडनं ही सेवा करून घ्या, माझे पितृ त्यांना तृप्ती मिळू द्या, त्यांना त्याच्या पुण्याईने त्यांना मुक्ती मिळू द्या. हे सगळं आपण स्वामींना विनंती करून घ्यायची आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी करायचं. आता हे पण आपल्याला आंघोळ झाली की लगेच करायचं आहे. आंघोळ झाली की देवपूजेच्या अगोदर करायचे. हे हवन आपल्याला देवपूजेच्या अगोदर करायचे. पितृस्तुती स्तोत्र पण आपल्याला देवपूजेच्या अगोदर वाचायचे. म्हणजे आंघोळ झाल्याला पहिले आपल्याला पितरांची सेवा करायची, नंतर देवांची सेवा करायची. एक वेळ तुम्हाला देवांची सेवा एखाद दिवशी करायला नाही जमलं, नुसतं हात जोडले तरी चालेल किंवा फक्त दिवा लावला देवाला हात जोडले तरी चालेल, परंतु पितरांची सेवा आपली कंपल्सरी रोज झाली पाहिजे. म्हणून आपण लगेचच व्हिडिओ बघितला की लगेच दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच सेवेला लागा, म्हणजे आपल्या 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 परिवाराला पितृदोषातून मुक्ती मिळेल. असं आज आपण येथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.